नमस्कार साथी, मी सचिन MaitraCoolमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. साथी, आज आपल्या MaitraCoolमध्ये आपला मित्र जोडला गेलेला आहे यश. यश, मी तुझं स्वागत करतो आपल्या MaitraCoolमध्ये.
नमस्कार, हॅलो.
येस यश, कसं वाटतंय तुला MaitraCool बद्दल? तू काय पाहिलेत, आपले व्हिडिओ पाहिलेस किंवा वाचलेस, काय कसं वाटतं MaitraCool बद्दल?
येस, खरंच खूप भारी वाटतंय आणि तुझ्यासोबत सुद्धा इतक्या दिवसानंतर परत जोडणं जोडलं जाणं आणि परत गप्पा मारणं खूप दिवसानंतर वगैरे. आणि MaitraCoolचं जसं गेल्या वेळेस आपण व्हिडिओ सुद्धा मी बघितला होता किंवा व्हॉट्सअपच्या ग्रुपला सुद्धा कनेक्ट झालोय, तर ते खूप भारी वाटतंय, खूपच भारी, वेगळं फिलिंग आहे खरं तर. येस.
<laughs> आणि परवाच आपलं खरं तर MaitraCoolच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींच्या लैंगिकते संदर्भात एक आपल्या दिव्यांग व्यक्तींचा एक मोठा समूह आहे, त्यांच्यासोबत आपली चर्चा सुद्धा झाली. तू वाचला असेल त्याचा वृत्तांत सुद्धा आपण ग्रुपवर टाकला होता.
हो हो, खरंय खरंय. ते त्यावेळेस व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्येच तू टाकलं होतं जसं तू म्हणतोय, तर ते त्यावेळेस आम्ही मी तो वाचला सुद्धा आणि बऱ्याच गोष्टी मला सुद्धा म्हणजे मला असं वाटतं की बरं झालं आपण आज बसलोय सुद्धा, तर बऱ्याच गोष्टी मला सुद्धा विचारायच्या आहेत, बोलायच्या आहेत किंवा सांगायच्या आहेत, तुझ्याकडून सुद्धा जाणून घ्यायचंय वगैरे.
येस
तर ते वृत्तांत वाचताना सुद्धा बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या आहेत हा, म्हणजे माझ्या पण वगैरे. म्हणजे एकतर खरं तर सुरुवातीला वाचत असतानाच मला ते असं लक्षात आलं की किती मोठं हे आहे ना, म्हणजे आता तू इतक्या वर्षापासून काम करतोय, मला जेवढं माहिती आहे वगैरे, तर तू इतक्या वर्षापासून या क्षेत्रासाठी मध्ये काम करतोयस किंवा अगदी फेसबुकवरती लेख लिहिणं असेल, शेअरिंग केअरिंग पासून ते अगदी सगळ्याच वेगवेगळ्या विषयांना धरून वगैरे, पॉझिटिव्हनेस असेल वगैरे. तर पण म्हणजे इन जनरल नॉन डिसेबल किंवा जे दिव्यांग नाही आहेत वगैरे, दिव्यांग इतर जे समूह आहे त्यांच्यासाठीचा लैंगिकतेचा विषय किती दुर्लक्षित आहे, म्हणजे अजून सुद्धा तो टॅबू आहे. त्या म्हणूनच आपल्याला इतके वर्षांनंतर सुद्धा म्हणजे अजून सुद्धा आपल्याला काम करावं लागतंय त्या विषयांना धरून. तर तू म्हणजे मला तो असं लक्षात आलं की दिव्यांगांसाठीच्या लैंगिकतेच्या बाबतीत तर आमच्या आमचे लैंगिक भावना असतील किंवा लैंगिकच्या लैंगिकतेच्या विषयांच्या बाबतीत कोणी फार बोलतच नाही रे, किंवा कोणी लिहिलेलं पण मला आठवत नाही वगैरे, म्हणजे माझ्या वाचनात तरी असं काही आलेलं नाही आतापर्यंत वगैरे. पण मला त्याच्याबद्दलचं तुझं पण मत जाणून घ्यायचं की म्हणजे मला इतकं एका साईडला ते पण खूप भारी वाटत होतं, सुखवणारं होतं की तू तो विषय घेतलायस हाताशी काम करायला, तर ते भारी वाटतंय की आता पुढे जाऊन आपण या बाबतीत एकत्र मिळून काहीतरी करू शकतो. पण तुझं मला त्या बाबतीतलं मत पण हवं होतं की काय तुला पण असं काय वाटतं का की तुझ्या वाचनामध्ये असं काही आलं होतं का वगैरे, काही असं याच्या रिगार्डिंग असं काही लोक काम करतायत किंवा असं?
येस, खरंय. खर तर दिव्यांग आणि लैंगिकता या विषयावर विचार करायचं झालं तर खरंच खूप गंभीर स्वरूप आहे. म्हणजे आपण मुळातच असं होतं की समाजात एकूणच लैंगिकतेविषयी खूप टॅबू आहे.
हम्म.
एकूणच बिगर दिव्यांग समाज जरी आपण पाहिलं तरी त्यांच्या त्यांचं बिगर दिव्यांग समाजात सुद्धा लैंगिकता या विषयावरती फार मोकळेपणाने बोललं जात नाहीये.
हम्म.
लैंगिक संबंध, लैंगिक भावना, फिलिंग्स, प्रेम आकर्षण अगदी इतक्या साध्या गोष्टीविषयी सुद्धा तेवढं खुलेपणाने बोललं जात नाहीये. तिथं दिव्यांग व्यक्तींच्या या भावना आहेत या गोष्टीविषयी बोलताना तर खूपच म्हणजे त्याविषयी तर खूपच कमतरता जाणवते.
हम्म.
म्हणजे मला जेवढ्या काही दिव्यांग व्यक्तींसोबत आतापर्यंत माझं इंटरॅक्शन झालं तर हेच लक्षात येतं की दिव्यांग व्यक्तींना सुद्धा लैंगिक भावना असू शकतात.
हम्म. हम्म.
मला असं वाटतं लैंगिक तर एक वेळेस अजून पुढचा टप्पा झाला, पण मुळात प्रेम, आकर्षण यांसारख्या फिलिंग्स त्यांच्या सुद्धा असतात दिव्यांग व्यक्तींच्या.
हम्म. हम्म.
हे फार कन्सिडरच केलं जात नाही. म्हणजे बऱ्याचदा एखादी दिव्यांग व्यक्ती ही जगतीये हेच खूप झालं अशाच पद्धतीने ते वागलं जातं.
हम्म. हम्म.
आणि समाज हा तर समजा मला असं वाटतं दुसरा टप्पा झाला, पण पहिल्या टप्प्यावरती पालकांकडूनच बऱ्याचदा आपल्याच पाल्यांच्या बाबतीत किंवा आपल्याच मुला मुलींच्या बाबतीमध्ये त्यांच्या लैंगिक भावना, त्यांच्या प्रेम आकर्षण, जोडीदाराविषयीची गरज, लग्न याविषयी ची गरज या गोष्टी अतिशय दुर्लक्षित ठेवल्या जातात.
हम्म. हम्म.
आणि त्यामध्ये सुद्धा पुन्हा दिव्यांग मुलांपेक्षा अधिक जास्त बिकट परिस्थिती दिव्यांग मुलींच्या बाबतीतली.
हम्म. नक्की.
कारण खरं तर लग्न या गोष्टीपासून म्हणजे साधा आपण लग्न या गोष्टीविषयी जरी म्हटलं, लैंगिक भावना तर अजून पुढची गोष्ट आहे, पण साधं लग्नाविषयी जरी म्हटलं तरी मुळातच लग्न या व्यवस्थेविषयी सध्या एवढा समाजामध्ये भीतीचं वातावरण आहे सध्याच्या काळामध्ये.
हम्म. हम्म.
आजचे तरुण मुलं मुली खरंच घाबरतात लग्न करायला सुद्धा. त्यातल्याच मुली जास्त घाबरतात की लग्न करावं की करू नये या विवंचनेत असणारे आजची तरुण मुलं मुली जास्त आहेत.
हम्म.
आणि ही बिगर दिव्यांग समाजाची मी अवस्था सांगते, तिथे दिव्यांग मुलींच्या समोर ते मोठं दिव्यच आहे.
हो, प्रश्नच.
आणि त्यामुळे अर्थातच त्यांच्या आई वडिलांना पण ती काळजी वाटते ना की आपली दिव्यांग असणारी मुलगी ज्यावेळेस लग्नानंतर एखाद्या भले दिव्यांग मुलाच्या घरी जाईल किंवा बिगर दिव्यांग मुलाच्या घरी जाईल तर ती कशी सर्व्हाइव्ह करू शकेल.
हम्म. हम्म.
ती लग्न नावाची जी व्यवस्था आहे, जी चौकट आपण बनवलेली आहे लग्न नावाच्या व्यवस्थेची, आणि त्यामध्ये ज्या काही मुलींकडून अपेक्षा केल्या जातात त्या सगळ्या अपेक्षा ती पूर्ण करू शकेल का, या सगळ्या बाबतीतली भीती सुद्धा एक पालकांच्या मनामध्ये आहे. आणि अनेक पालक तर अजून मला असं वाटतं की त्या विचारापर्यंत पण पोचत नाही. म्हणजे आता परवा सुद्धा आपलं जे सेशन झालं दिव्यांग व्यक्तींसोबतचं, तर त्यामध्ये सुद्धा जे मुला मुलींनी जे शेअर केलं तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा मुलींचं म्हणणं हेच होतं की आमच्या पालकांच्या हे गावी सुद्धा कुठं वाटत नाही की आमच्या लैंगिक भावना आहेत.
सेशन. हम्म. सो. हम्म. हम्म.
म्हणजे आपण लग्न याविषयी बोलतोय तो अजून पुढचा टप्पा झाला, पण त्याच्या आधी की बाबा आम्हालाही कुणी आवडू शकतं, आमच्याही मनात कुणाविषयी तरी फिलिंग येऊ शकतात, काही भावना येऊ शकतात, हे सुद्धा फार कुठे विचार केला गेलेला नाही किंवा फार कुठे लक्षात गेलेलं नाही.
पुढचा टप्पा. हम्म.
ही खूप अवघड परिस्थिती आहे. आणि खरंच खूप कॉन्सन्ट्रेटली काम करायची गरज आहे आणि हे आता जास्त जाणवायला लागले. तू म्हणतो तसं अगदी खरं आहे की मलाही एवढ्या वर्षात, आता मी एवढे वर्ष झालं लैंगिकतेविषयीचं या क्षेत्रात काम करतोय, पण मलाही खास दिव्यांग व्यक्तींसाठी किंवा दिव्यांग व्यक्तींच्या लैंगिकतेसंदर्भात किंवा त्यांचे प्रेम, आकर्षण, भावना, लग्न, जोडीदार या विषयांना घेऊन दिव्यांग व्यक्तींच्या समूहासोबत किंवा त्यांच्यासाठी काम करणारं असं अजूनपर्यंत माझ्यापर्यंत पोहोचलेलं कोणतं ऑर्गनायझेशन नाहीये किंवा कोणते लेख तू जसं म्हटलं तसं किंवा कोणते व्हिडिओ किंवा कोणता असा उपक्रम त्यांच्या दिव्यांग व्यक्तींसाठी खास लैंगिकता विषयाला धरून काम करणारा नाहीये असं मला तरी वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला आठवतं की दोन तीन वर्षापूर्वी आपल्या मैत्री कट्ट्यातलाच एक साथी आहे जो जोडीदाराची विवेचनावरती आपल्या ग्रुपमध्ये पण होता आणि त्यानं मला साधारण दोन तीन वर्षापूर्वी अशी एक रिक्वेस्ट केली होती, जेव्हा आपलं पुस्तक आलं, अगं बाई अरेच्चा हे पुस्तक आलं, त्याने ते वाचलं, त्याला ते खूप आवडलं आणि त्यानंतर त्याने अशी मला रिक्वेस्ट केली होती की तू दिव्यांग व्यक्तींच्या, म्हणजे तो अपंग आहे तर त्याने अपंग शब्द वापरला होता की अपंग व्यक्तींच्या लैंगिकतेविषयी सुद्धा तू काहीतरी लिहावंस किंवा बोलावंस असं मला वाटतं.
हम्म. हा.
आणि तेव्हा मी त्याला खरं म्हटलं, म्हणजे तेव्हा तो पहिल्यांदा खरं तर प्रश्न माझ्या डोक्यात आला होता की खरंच आपण या एक हा एक खूप वेगळा विषय आहे आणि त्यावर खरंच फोकस देऊन काम करायची गरज आहे, पण काही वेगळ्या प्रायोरिटीजमुळे मला तेव्हा ते शक्य झालं नाही. आता जेव्हा पुन्हा आपलं MaitraCool नव्याने सुरू झालं आणि त्यामध्ये काही दिव्यांग व्यक्ती आता सहभागी झाले, खरं ती खूप आनंदाची गोष्ट आहे की आपण कोणत्याही ज्यावेळेस आपण एखादा समूह सुरू करतोय एका विषयाला घेऊन, त्याच्यामध्ये सर्वसमावेशक तो ग्रुप असणं यातून आपण जास्तीत जास्त सर काय आपण म्हणूयात की व्यापक समूहापर्यंत जाऊ शकतो आणि जास्तीत जास्त लोकांना याच्यामध्ये सामावून घेऊ शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
मला ते खूप छान वाटलं की दिव्यांग व्यक्ती सुद्धा एवढ्या विश्वासाने आपल्या मैत्रकुलमध्ये जॉईन झालेत आणि त्यांनी स्वतःहून पुढे ते असं मांडलं की दिव्यांग व्यक्तींच्या लैंगिकतेविषयी सुद्धा आपण मैत्रकुलमध्ये बोलूयात किंवा मैत्रकुलमध्ये तो विषय घेऊयात.
हा.
आणि मग त्यावर आमच्याशी प्राथमिक चर्चा झाली की आधी मला दिव्यांग जे व्यक्ती आपले आहेत, आपले साथी आहेत, त्यांच्याशी जरा मोकळेपणाने बोलू देत, त्यांच्या मनातलं, त्यांचं आजूबाजूचं वातावरण, त्यांच्या फिलिंग्स हे सगळं आपण समजून घेऊ, आपण छान वन टू वन टॉकिंग करू आणि मग त्यानंतर आपण त्याविषयी एक सेशन घेऊ.
हम्म. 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 हम्म.
आणि अशा पद्धतीने मग ते सेशन आपलं अरेंज झालं होतं.
हम्म.
आणि आता मला असं वाटतं की आपण अधिक त्याच्यामध्ये अजून फोकस कसं काम करता येईल, अधिक व्यापक स्वरूपात त्यात कसं काम करता येईल. आमच्या परवाच्या मीटिंगमध्ये पण त्यात काही टप्पे ठरले पुढचे.
अच्छा.
तर हा, तर आपण तसं एक एक करत, जसं काल पण आपली खूप वेगवेगळ्या विषयांवर, मुद्द्यांवर याच दिव्यांग व्यक्तींच्या लैंगिक संदर्भात चर्चा झाली.
चल. हम्म.
तर अशा सगळ्या संदर्भात एक एक मुद्दा घेऊन काम करणं गरजेचं आहे. आपण जमेल तसं नक्कीच ते पुढे करत राहू.
बरं, मगाशी जसं खरं तर तू सचिन बोलताना बोललास की <clears throat> या सगळ्या विषयामध्ये की दिव्यांग मुलींच्या बाबतीतला त्यांच्या जोडीदार निवडीच्या बाबतीतला वगैरे, तर ते मला सुद्धा म्हणजे खूप तो विषय गांभीर्याने जाणवतो, म्हणजे त्याच्या विषयाचं गांभीर्य खूप जाणवतं. अगदी मी माझ्याच डिसेबिलिटी बद्दल म्हटलं तर ब्लाइंड कम्युनिटीमध्ये सुद्धा असे कितीतरी मैत्रिणींसोबत वगैरे ज्यावेळेस मी गप्पा मारतोय वगैरे असं लक्षात येतं की ते म्हणजे आत्ताचा हा ब्लाइंड मुलींच्या बाबतीतला हा खूप मोठा प्रश्न आहे त्यांच्या समोरचा. कारण म्हणजे तो प्रश्न असा की बाबा त्यांना डोळस मुलं म्हणजे एक तर ब्लाइंड मुलं, ब्लाइंड मुलांना सुद्धा ब्लाइंड मुली जोडीदार म्हणून नको आणि <laughs> डोळस मुलांना सुद्धा ब्लाइंड मुली म्हणून जोडीदार नको नकोय. तर हा ब्लाइंड मुलींना मग करायचं काय? म्हणजे हा मोठा प्रश्न त्यांच्या समोरचा पण पडलेला प्रश्न आहे आणि मी पण त्याबद्दल खूप विचार करतो. तर मला असं वाटतं की तुला काय वाटतं, तुझे काय मत आहे त्याबद्दलची?
खरंय, अं, तू खूप महत्वाचा मुद्दा घेतलाय. खरं तर खूप वेगवेगळे आयाम आहेत या सगळ्या प्रश्नाला आणि ब्लाइंड मुलींचा आहे तसा ब्लाइंड मुलांचाही वेगळा तसा प्रश्न आहे. पण आता आपण फक्त ब्लाइंड मुलींचा तू जो कन्सर्न घेतला मगाशी म्हटलं जसं की त्यांच्या बाबतीत अधिक जास्त गंभीर परिस्थिती आहे.
हम्म.
तर त्या बाबतीत फक्त आपण जर विचार करायचा झालो ब्लाइंड मुलींची लग्नाविषयी किंवा जोडीदार निवडीविषयीची परिस्थिती, तर मला असं वाटतं की आपण खरं तर लग्न हा खूप पुढचा टप्पा झाला.
हम्म. हम्म.
त्याच्या आधी म्हणजे मला जेव्हा लग्नाचा प्रश्न येतो ना दिव्यांग किंवा असा ज्यावेळेस प्रश्न येतो, कालच्या आपल्या मीटिंगमध्ये सुद्धा हा प्रश्न आला होता की ब्लाइंड मुलींसाठी अं, मुलगाच मिळत नाही.
हम्म.
म्हणजे तू म्हटलं तसं ना डोळस ना ब्लाइंड, दोघेही मुलांच्या मध्ये प्रायोरिटीच्या दृष्टीने ती खालीच कुठेतरी असते ब्लाइंड मुलगी आणि डोळस मुलगीच प्राधान्यावर असते.
हम्म. हम्म.
तर त्यासाठी मला असं वाटतं जसं आपण सुरुवातीपासून विचार करू ना की कोणताही मुलगा जर त्याच्या आपण लग्नाचा नंतरचा टप्पा आहे पण सुरुवातीचा फॅन्टसी, प्रेम, आकर्षण हा जो टप्पा आहे ना, या टप्प्याविषयी जर विचार केला तर तू साधं इमॅजिन कर की समजा एक मुलगा आहे, तो समजा डोळस मुलगा आहे आणि तो आज त्याच्या मनात त्याच्या भविष्यातील जोडीदाराविषयीची कल्पना करतो.
हम्म. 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 ओके.
हा फॅन्टसी, त्याच्या फॅन्टसीमध्ये, तर तो त्याच्या फॅन्टसीमध्ये कोणत्या कशा मुलीचा विचार करेल? म्हणजे फॅन्टसी म्हणून तो ब्लाइंड मुलगी माझ्या आयुष्यात असेल आणि मस्तपैकी आम्ही दोघे मिळून छान एन्जॉय करू अशी फॅन्टसी असेल का? किती शक्यता आहे? तर खूप कमी शक्यता आहे की अशा पद्धतीने विचार करणं.
बरोबर. हम्म.
सेम तसंच अगदी तू स्वतः सुद्धा आता ब्लाइंड आहेस, तू सुद्धा याविषयी सांगशील की अगदी ब्लाइंड मुलं सुद्धा जेव्हा स्वतःची फॅन्टसी किंवा स्वतः आकर्षणाच्या ज्या फेजमध्ये असतात, त्यांच्या इमॅजिन करतात भावी जोडीदार म्हणून, भविष्यातील एखादा आपला साथीदार म्हणून, त्यावेळी साहजिकच तुम्ही सुद्धा सगळे तुमच्या मनामध्ये येणारी पहिली इमेज जी असते ती डोळस मुलीचीच असते ना, डोळस जोडीदाराचीच असते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि प्रत्येकालाच असं वाटतं की आपल्याला आपली जी जोडीदार असेल ती अधिकाधिक उत्तम कशी असेल.
हम्म.
आणि ही अर्थात सगळ्यांसाठीच हा लागू होणारा मुद्दा आहे ना. ज्यावेळेस लग्नासाठी जोडीदाराची निवड आपण करतो आणि ती विवेकी पद्धतीने अगदी जरी करायचं झालं तर त्याच्यामध्ये मी जो समोरच्या चॉईस मला असतील त्याच्यामध्ये मी जो काय जोडीदाराची निवड करील ती मी अधिकाधिक सक्षम असणारी, अधिकाधिक योग्य असणारी अशाच जोडीदाराची मी निवड करणार ना.
हम्म. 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 हम्म.
तर मग त्या ठिकाणी सुद्धा माझ्यासाठी अधिक योग्य असणारी जोडीदार ही डोळस अधिक माझ्यासाठी योग्य असेल की माझ्यासाठी ब्लाइंड असणारी जास्त योग्य असेल. तर हे विचार करताना सुद्धा प्रायोरिटीमध्ये अनेकदा मुलांच्या डोळस मुलगीच जास्त प्रायोरिटीवर येते.
हम्म. हम्म.
हे मला असं वाटतं खूप जनरल आहे आणि हे खूप कॉमन आहे, याच्यामध्ये फार त्यांची चूक आहे असे म्हणता येणार नाही.
हम्म. हम्म.
पण मग अर्थात त्याच्यामध्ये पुढे जाऊन जर समजा एखाद्या ब्लाइंड मुलीशी लग्न करायचंच असेल एखाद्या मुलाला, तर मग त्या ब्लाइंड मुलीमध्ये असं काहीतरी युनिकनेस असायला पाहिजे की त्या समोरच्या मुलाला असं वाटेल की मला आतापर्यंत ज्या मुली भेटल्या, डोळस असतील किंवा ब्लाइंड असतील, त्यांच्यापेक्षा ही काहीतरी वेगळी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा ही काहीतरी माझ्या मनात जे होतं किंवा मी ज्या गुण किंवा जे विचार, जे स्वभाव जे असावेत माझ्या जोडीदारामध्ये, भावी जोडीदारामध्ये, असं मला जे वाटत होतं, एक्झॅक्टली मला ती आता भेटली, असं जेव्हा त्या मुलाला वाटेल, मग तो डोळस असो किंवा ब्लाइंड असो, जेव्हा त्याला हे वाटेल तिच्याविषयी युनिकनेस काहीतरी, मग कदाचित तिच्याविषयी विचार करण्याची शक्यता वाढू शकते.
हम्म. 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 हम्म.
पण तोपर्यंत मला असं वाटतं जास्तीत जास्त हीच शक्यता साहजिक आहे ना की कुणीही जर एखाद्या डोळस मुलाला जास्तीत जास्त शक्यता आहे की त्याला डोळस मुलगी मिळू शकते जोडीदार म्हणून, आणि त्याच्या ज्या काही क्रायटेरिया आहेत, विचार, स्वभाव किंवा सेटल आर्थिकदृष्ट्या असेल किंवा नोकरी वगैरे, शिक्षण असेल, या सगळ्या बाबींमध्ये बसणारी पण डोळस असणारी व्यक्ती जर त्याला मिळू शकते तर अर्थात तो प्रायोरिटीने तिच्या जास्त विचार करणार.
हो. हम्म. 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 हम्म.
आणि सेम हे लागू होतं तसं ब्लाइंड मुलांसाठी सुद्धा, की जर एखादा ब्लाइंड मुलगा अशा पद्धतीने सेटल असेल की त्याला सहज बाकी सगळ्या गोष्टी म्हणजे विचार, स्वभाव आणि शिक्षण, करिअरने त्याला जसं हवंय तशी डोळस मुलगी त्याला मिळण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म.
अशा वेळेस तो ब्लाइंड मुलीचा विचार प्रायोरिटीने का करेल? कारण अर्थात त्याला डोळस मुलगी जास्त प्रायोरिटीने त्याला ती योग्य वाटू शकेल ना.
हो.
तर त्यामुळे तशाच पद्धतीने मला असं वाटतं ही एक बाजू आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे अगदीच मुलांच्या बाबतीत तो फार ब्लेमिंग अप्रोच न जाता आपण मला असं वाटतं ह्या बाबतीत अशा पद्धतीने बघायला पाहिजे.
हम्म. हम्म. मग या ब्लाइंड मुलींनी करायचं काय? म्हणजे पुढचा प्रश्न तोच येतो मला की मग ह्या सगळ्या ब्लाइंड मुलींचं काय, म्हणजे काय लग्नच करू नये का किंवा काय मग मग त्यांच्या लैंगिक भावनांबद्दल त्यांनी कुठेच बोलू नये का?
त्यांनी तर लग्नच करू नये का, <laughs> असा एक प्रश्न आहे.
म्हणजे असं प्लॅटफॉर्मच नाहीये ना किंवा काय, म्हणजे खरं तर हे भेडसावणारा खरं तर सगळा प्रश्न आहे.
नाही, खरं आहे, हा प्रश्न अगदीच महत्वाचा आहे. आणि मी जसं म्हटलं म्हणजे लैंगिक भावना हा तर अजून पुढचा अगदी सिरियस किंवा अजून महत्वाचा प्रश्न आहे याच्यापेक्षाही, आणि अगदी दुर्लक्षित राहणारा राहिलेला प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
पण फक्त लग्नाविषयी जर तुझा आधीचा जो प्रश्न होता की मग या ब्लाइंड मुलींनी लग्नच करू नये का, तर मला असं वाटतं त्या बाबतीत मग आपण जरा दुसऱ्या अँगलला अजून थोडासा विचार करून असा पाहायला पाहिजे की एखाद्या ब्लाइंड एखादी ब्लाइंड मुलगी जेव्हा लग्नाचा विचार करते तर तिने काय गोष्टी बघायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
हा, सगळ्यात पहिलं, कोणतीही मुलगी ज्यावेळेस लग्नाच्या दृष्टीने जोडीदाराची निवड करण्याचा विचार करते त्यावेळेस तिच्या ती आपल्या आपल्याला सुयोग्य असणारा किंवा आपल्याला पूरक असणारा जोडीदार शोध म्हणजे तिने शोधायला हवा असं आपण म्हणतो ना जोडीदाराच्या निवडीमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग पूरक तो कसा असेल, तर मग काय काय त्याच्यामध्ये आवडी निवडी, सवयी, स्वभाव, गुणदोष किंवा करिअर, शिक्षण या सगळ्या बाबतीत तिच्या जे विचार असतील त्यासोबत तो जो मुलगा आहे तो खऱ्या अर्थाने त्याला मी सुद्धा योग्य वाटते का, आणि मी योग्य वाटते किंवा माझ्यातलं काहीतरी त्याला आवडतंय, माझ्यातलं काहीतरी त्याला युनिक वाटते, मी जसं मगाशी म्हटलं, किंवा त्याला काहीतरी वाटते माझ्यामध्ये की या गोष्टीसाठी त्याने माझ्याशी लग्न करावं असं वाटतंय म्हणून तो माझ्याशी लग्न करतोय का, या गोष्टीची तिने खूप काळजीपूर्वक खात्री करून घेतली पाहिजे.
हम्म. ओके. हं, हं. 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 ओके. हं.
कारण ब्लाइंड मुलींच्या बाबतीत असं होण्याची शक्यता दाट आहे की एखादी ब्लाइंड मुलगी अं, म्हणजे जर ती सेटल आहे, फायनान्शियली सेटल आहे सेटल आहे तिला चांगलं शिक्षण तिने घेतलंय आणि चांगली नोकरी आहे, तर शक्यता आहे की कोणताही एखादा डोळस किंवा ब्लाइंड मुलगा सुद्धा तिच्या त्या आर्थिक स्टेटसकडे बघून किंवा तिच्या फायनान्शियल इन्कमकडे बघून सुद्धा विचार करू शकतो की अरे चला आपण किमान आपला पोटा पाण्याचा प्रश्न संपतोय <laughs> आणि हा त्यासाठी आपल्या मुलगी म्हणजे असं म्हणून जर कोणी करत असेल तर ते त्या मुलीसाठी अधिक जास्त सिरियस असेल पुढे जाऊन आणि ते तिच्यासाठी अधिक जास्त त्रासदायक असेल.
हं. हां, हां. फायनान्शियल. हं. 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 हां. प्रश्न सुटतोय. हे बरं आहे. हं.
सेम गोष्ट दुसरा एक मुद्दा जो आहे की एखादा मुलगा जरी समजा या हेतूने करत नसेल पण या मुलीकडे सिम्पथाईज दृष्टीने जर बघत असेल, डोळस मुलगा असो किंवा अगदी ब्लाइंड सुद्धा असू देत, म्हणजे एखादा ब्लाइंड मुलगा सेटल झाला आहे चांगला, आता तो चांगल्या जॉबला लागला, वेल सेटल झालाय, पण तो असा विचार करतोय की मी एखाद्या ब्लाइंड मुलीचंच आयुष्य चांगलं करेल, म्हणजे मी जर आता मी पण ब्लाइंड आहे, मी आता सेटल झालोय, तर मग मला संधी आहे एखाद्या ब्लाइंड मुलीला अजून पुढे आणायची, आणि मग आता मी एखाद्या ब्लाइंड मुलीलाच ती संधी द्यायला पाहिजे की तिचं पण आयुष्य चांगलं होईल, तिचं आयुष्य चांगलं होईल म्हणजे माझा त्या ब्लाइंड मुलीचं आयुष्य चांगलं करण्याच्या हेतूने किंवा सहानुभूतीच्या हेतूने जर कोणी तिच्याशी लग्न करत असेल, तो ब्लाइंड असो किंवा डोळस असो, तर ते सुद्धा पुन्हा पुढे जाऊन खूप त्रासदायक ठरू शकतं.
हं. डोळस मुलगा. हं. अच्छा. हां. हं. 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 ओके. हं.
कारण असं कोणत्याही सहानुभूतीच्या हेतूने कोणतेही लग्न केलं जाऊ नये.
हं.
तसं जर झालं तर पुढे जाऊन त्याच्या मनामध्ये ती उपकाराची भावना येऊ शकते. आणि लग्न हे खूप ऍक्च्युली खूप ब्रॉड गोष्ट आहे, ती फक्त दोघांपुरती नसते किंवा दोघांच्या फक्त गुलुगुलू छान छान गप्पांपुरती किंवा फक्त लैंगिक संबंधांपुरती गोष्ट नसते.
हं.
लग्न ही अतिशय छोट्या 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 गोष्टींनी बनलेला तो सगळा आपला तो खूप मोठा व्याप व्याप असतो खरं तर लग्न म्हणजे. आणि आयुष्यातल्या दिवसातल्या सुद्धा अतिशय छोट्या छोट्या गोष्टीवरून आपले काही वाद होऊ शकतात, आपले काही मिसकन्सेप्शन होऊ शकतात किंवा आपल्यामध्ये खूप सारे काही भांडणं होऊ शकतात, छोटी मोठी भांडणं होऊ शकतात. आणि या कोणत्याही क्षणी जर त्याला कुठे असं वाटलं यार मी याच्यावर उपकार म्हणून याच्याशी हे केलं, हिला काहीतरी संधी द्यावी म्हणून, आणि आता मला अक्कल शिकवायला लागली, म्हणजे कुठेतरी जर लग्न करताना तिला कमीपणाची भावना देऊन जर कोणी तो लग्न करत असेल तर अगेन हे तिच्यासाठी खूप जास्त त्रासदायक होऊ शकतं.
हं. अच्छा. हं. त्रास
म्हणून मुळातच लग्न ही व्यवस्था मुलींसाठी खूपच काळजीपूर्वक, म्हणजे म्हणतात ना की अ, दुधाने म- तोंड पो- पोळलं म्हणून ताक सुद्धा पुसून प्यावं, अशा पद्धतीची आज लग्न व्यवस्था झाली आहे मुलींसाठी की ती अतिशय काळजीपूर्वक पाऊल टाकतात आणि व्यवस्थित सगळी चौकशी करतच त्यांनी पुढे पाऊल टाकावं.
कोणतं? चालेल.
ब्लाइंड मुलींच्या बाबतीत ते अधिक जास्त मुश्किल आहे.
हम्म.
म्हणजे एकतर अ, अशा पद्धतीने जोडीदार मिळण्याची किंवा दोन गोष्टी ज्या सांगितल्या आपण की आर्थिक फायदा घेण्यासाठी किंवा सिंपती, या दोन्ही चुकीच्या दृष्टीने गोष्ट म्हणजे उद्देशाने किंवा हेतूने जर मुलगा येत असेल तर तो खात्री करून बघ- बघायला पाहिजे, तसं व्हायला नको.
हम्म. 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 हम्म.
दुसरी गोष्ट अजून ब्लाइंड मुलींनी अजून एक अ, गोष्ट खूप गांभीर्याने विचार करायला पाहिजे की आजची ही लग्न व्यवस्था मुलींकडून ज्या काही अपेक्षा व्यक्त करते की ज्याच्यामध्ये अ, फक्त त्या जोडीदाराचीच नाही तर त्या जोडीदाराचे कुटुंबीय, त्याच्या घरातले, त्याच्या घरातलं सगळं काम, त्याच्या इतर सगळ्या जबाबदारी, या सगळ्या गोष्टी त्या मुलीने कराव्यात अशी आपली लग्न व्यवस्था सांगते.
हम्म. हम्म. हम्म.
मग ती अर्थात ब्लाइंड जरी असली तरी तिच्याकडून पुन्हा त्याच सगळ्या अपेक्षा अ, असू शकतात.
असणार आहे. हा.
आणि मग त्या सगळ्या अपेक्षा मुळात ही ब्लाइंड असल्यामुळे स्वतः काही गोष्टीने ती डिसेबल स्वतः आहे की सगळ्या गोष्टी ती स्वतः करू शकत नाही, त्यातून तिला स्वतःच्या करून तिच्या जोडीदाराच्या करून परत घरच्यांच्या जबाबदाऱ्या घेणं, अ, कुटुंबियांच्या घेणं, घरातल्या आलं गेल्याचं बघणं, ह्या सगळ्या जर अजून पुढे जर गोष्टी असतील ह्या करता येणं शक्य आहे का?
हम्म. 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 हम्म.
ह्या सगळ्या गोष्टीचा गांभीर्यपूर्वक खरं तर त्या मुलीने सुद्धा विचार करावा आणि या सगळ्याचा विचार करून जर पुढे जाण्यासारखी पॉझिटिव्ह परिस्थिती असेल तर पुढे जावं, नाहीतर ते लग्न न केलेलं बरं होतं असं वाटायला नंतर अ, म्हणजे अ, जागा आहे किंवा तसं वाटू नये आणि अ, आपल्या आयुष्य ती परिस्थिती येऊ नये ना, म्हणजे खरं तर असं होऊ शकतं पुढे जाऊन ना.
हम्म. हम्म. किंवा ती परिस्थिती येऊ नये.
आणि त्यावेळेस खरं तर आज सुद्धा आपण बघतो की एखादी डोळस मुलगी सुद्धा किंवा अतिशय करिअरने वेल सेटल शिक्षण घेतलेली आणि डोळस असणारी मुलगी सुद्धा ज्यावेळेस डिवोर्स होतो त्यानंतर सेकंड मॅरेजसाठी सुद्धा किती प्रॉब्लेम येतो, समाजाच्या बघण्याचा दृष्टिकोन बदलतोय.
हम्म.
इथेही तर आ- आधी आधीच ब्लाइंड, त्यातून परत जर डिवोर्स काही कारणाने असं जर झाला तर पुन्हा नंतर जोडीदार मिळण्यामध्ये तर अजून प्रचंड मोठा तो ताण असेल आणि प्रचंड मोठा तो समाजाचा सुद्धा बघण्याचा अं, त्याच्यामध्ये तो दृष्टिकोन खूपच वेगळा असेल.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की ब्लाइंड मुलींनी सुद्धा लग्न या व्यवस्थेत खरंच आपला पडायचंय का, आणि पडायचं असेल तर ते किती सावधपूर्वक आणि या सगळ्या गोष्टींची चाचपणी करून व्यवस्थित पडावं अं, असं मला वाटतं. दुसरं, अं, पडताना सुद्धा मग त्यांनी अप्रोच करताना दोन्हीही मला असं वाटतं पूर्ण समूह जो आहे त्याच्यामध्ये डो- डोळस असतील आणि ब्लाइंड असतील, या दोन्ही समूहांकडे समान याने पाहून त्यांनी अप्रोच करावं.
हम्म. हो. अच्छा.
आणि कारण बऱ्याच ब्लाइंड मुलीची सुद्धा अशी अपेक्षा असते की मला डोळस मुलगाच मिळावा, मला म्हणजे, आणि अर्थात हे असं वाटतं साहजिक आहे ना की जसं डोळस मुलाला आणि ब्लाइंड मुलाला सुद्धा डोळस मुलगीच असावी असं जोडीदार म्हणून वाटत असतं, तसं तिलाही वाटणं साहजिक आहे, तिची अजिबात त्यात चूक नाही.
हा, एक्झॅक्टली. हम्म. वाट. हा. हम्म.
पण अगेन मग तो डोळस मुलगाच वाटावा हा आग्रह दुराग्रह होऊ नये किंवा त्याच हट्टावर आपण अडून बसू नये की मला डोळस मुलगा मिळाला नाही तर मी लग्नच करणार नाही किंवा तोच डोळसच मुलगा मिळाला पाहिजे, असं न बघता आपण ओव्हरऑल पूर्ण समूहाकडे डोळस आणि ब्लाइंड दोन्ही समूहांकडे आपण समान याने बघावं.
हम्म.
आणि जास्तीत जास्त शक्यता तुम्हाला अं, जोडीदार म्हणून समान दृष्टीने वागणूक अ, देऊन किंवा त्या दृष्टीने बघून तुमच्याशी जोडीदाराचं नातं जोडण्याची जास्तीत जास्त शक्यता ब्लाइंड मुलांकडून. याचं सुद्धा थोडासा आपण सारा म्हणजे रॅशनल विचार करताना आपल्या असं लक्षात येतं की कोणताही समोरचा जोडीदार मला, कारण जोडीदार म्हणून मी समान असायला पाहिजे ना, म्हणजे कुठेही जर मला कमीपणाची भावना असेल तर मग मी जोडीदार म्हणून कसं त्यासोबत राहू शकणार आहे?
हम्म. हम्म. हम्म.
जर मला समान वागणुकीची अ, अपेक्षा असेल जोडीदाराकडून तर ती अपेक्षा जास्तीत जास्त अ, शक्यता ही ब्लाइंड मुलाकडूनच अ, होण्याची, पूर्ण होण्याची शक्यता जास्त आहे.
हम्म. हो.
याही गोष्टीचा आपल्या मनात कुठेतरी तो विचार पक्का असायला पाहिजे.
हम्म.
प्रयत्न दोन्ही अ, गोष्टींसाठी करावा.
हम्म.
फक्त डोळस मुलगा असेल किंवा ब्लाइंड मुलगा असेल, कुणी जर येत असेल पुढे स्थळ म्हणून तयार होत असेल तर अतिशय काळजीपूर्वक मी आधी सांगितलं तशा दोन्ही गोष्टींची खात्री करून घेऊन आणि मग शिवाय लग्न या व्यवस्थेमध्ये ज्या काही जबाबदारी येऊ शकणार आहेत त्याविषयी आधी व्यवस्थित समोरच्या जोडीदाराशी बोलून घेऊन आपल्याला काय जमणार आहे, काय जमणार नाही आणि समोरच्या ज्या काय अपेक्षा आहेत हे सगळं समजून घेऊन मगच त्यात पडायचे की नाही ते ठरवायला हवं.
हम्म. हम्म.
नाहीतर लग्न व्यवस्था ही अशा एका मला असं वाटतं त्या अं, दिव्यासारखं होईल किंवा अशा त्या चक्रव्यूहासारखं एक त्यांची गंमत होऊ शकते की आता घुसलोय आतमध्ये, पण आता ती एवढी प्रचंड घुसमट आहे की त्याच्या आधी माझं आयुष्य चांगलं होतं आणि आता माझ्या आयुष्याचे काय झालं असं वाटण्याची संधी आहे.
हम्म.
ते होऊ नये म्हणून मला असं वाटतं की खूप विचारपूर्वक ब्लाइंड मुलींनी सुद्धा लग्नाचा विचार करायला हवा.
हम्म. खरं आहे हा, म्हणजे हे तू म्हणतोयस ते अगदीच खरं आहे. आणि बऱ्याच गोष्टी म्हणजे बऱ्याच मला सुद्धा वेगवेगळे पॉइंट ऑफ व्ह्यूज मिळालेत किंवा अप्रोच करताना सुद्धा आपला कसा अप्रोच असायला पाहिजे, जसं तू म्हटलास की फक्त एकाच ऑडियन्सला धरून किंवा एका समूहाला घेऊन अप्रोच नसला पाहिजे आपला, तर तो सगळ्यांना धरून अप्रोच असला पाहिजे वगैरे.
करेक्ट.
पण बऱ्याचदा मला असं वाटतं की सचिन ह्याच्यामध्ये हा पण असू शकतो ना की तुमच्या सर्कलच कसं आहे. आता माझा सर्कल बऱ्याचदा हा, किंवा तू मागाशी जे एक मागाशी मुद्दा म-, महत्वाचा मांडलास की, अं, तुमचं फॅन्टसी किंवा तुमचं इमॅजिनेशन वगैरे हे सुद्धा, अं, तुमच्या इमॅजिनेशन मध्ये फॅन्टसी मध्ये सुद्धा डोळस मुलगीच येते, म्हणजे ब्लाइंडच्या मुलाच्या बाबतीत किंवा डोळस मुलाच्या बाबतीतही म्हणजे मला वाटत नाही की अशी फॅन्टसी येऊ शकते का.
हा. हम्म. बरोबर. हो.
जसं तू म्हणतो की खूप साहजिक आणि खूप नॉर्मल आहे, म्हणजे त्यात खूप काही गैर नाहीये की नॅचरल अननॅचरल नाहीये की बाबा हे काय वगैरे.
करेक्ट. हा. हम्म.
पण ते, अं, होत असेल की त्याच्या मागची मला असं वाटतं की कारणं अशी असू शकतात ना की फॅन्टसी किंवा ह्या सगळ्या आपल्या सर्कलवरती डिपेंड आहे. आता माझं सर्कल बऱ्याचदा डोळस लोकांचं जास्त आहे, एक्झॅक्टली मुला मुलींचं जास्त आहे, त्यामुळे मला माझे ज्या फॅन्टसीज बनतील किंवा माझे जे काही इमॅजिनेशन असेल जोडीदाराच्या बाबतीतलं तर त्या पण डोळस मुलींच्याच बाबतीतल्या जास्त असतील.
हा. मुला मुलींचं जास्त. हा. हम्म. Yes. Correct.
तर ते, अं, मला असं वाटतं की ते एकदा आपण लक्ष द्यायला पाहिजे म्हणजे सर्व.
Yes yes exactly. Surrounding खूप काम करतं. डोळस म्हणजे ब्लाइंड मुलं, ब्लाइंड मुली कोणीही असू देत, आपण ज्या सराउंडिंग मध्ये राहतो तिथं जर जे अर्थात डोळसच मुलं मुली जास्त असतात आणि त्याच्यामुळे डोळस मुला मुलींच्याच बाबतीत आपण जोडीदार म्हणून फॅन्टसी असणं, आकर्षण असणं किंवा त्यांचीच कल्पनेत विचार करणं हे अतिशय साहजिक आहे आणि त्याच्याच दृष्टीने पुढे जातं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हणूनच आपण ते म्हणतो की ते खूप जनरल आहे, त्याच्या बाबतीत आपण फार अ, त्या निगेटिव्ह याने त्यांना बघायला नको.
हम्म. हम्म.
पण पुढे जाऊन फॅन्टसी आणि आकर्षणाच्या पुढे जाऊन जेव्हा जोडीदार म्हणून ऍक्च्युअली आपण नॅचरली विचार करायला जातो, त्याविषयी सगळ्या व्यवस्थेचा विचार करणं, निर्णय घ्यायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि येस, ऍक्च्युली साथी खूप सारे मुद्दे आहेत अ, दिव्यांग म्हणून, म्हणजे आज यश सोबत होता म्हणून आपल्या अ, काही अ, थोडक्यात काही दिव्यांग व्यक्तींच्या काही मुद्द्याविषयी यश आपण बोललो, पण अर्थात हे मुद्दे एवढेच नाहीयेत, ते खूप प्रचंड मोठा अ, तो सुद्धा एक व्यापक पसारा आहे आणि या सगळ्याविषयी बोलायला बोलणं खूप गरजेचं पण आहे.
हम्म.
अ, खूप अ, अगदी छोट्या छोट्या मुद्द्यांपासून कालच्या मीटिंगमध्ये सुद्धा जे लक्षात आलं, लैंगिकता मुद्दा अजून आपण बोललोच नाही याच्यामध्ये, जो सुद्धा खूप मोठा अ, आणि ज्याविषयी बोल व्यापक विषय आहे, बोलायला पाहिजेत.
हम्म. हो हो.
तर मला असं वाटतं ही सुरुवात आहे आणि साथी आपण सगळेच अ, हा एक वेगळा विषय अ, आज फक्त आपल्या समोर हा आम्ही या निमित्ताने मांडलाय. आपण सगळेच नक्कीच या निमित्ताने तुम्ही सुद्धा याविषयी विचार कराल आणि आपण याविषयी पुढे अजून अधिक फोकस कसं काम करता येईल फोकसली त्याचाही आपण प्रयत्न करूयात. तुम्हाला सगळ्यांना कसं वाटतंय, तुम्हाला तुमचं सगळ्यांचं सुद्धा याविषयी काय मत आहे? दिव्यांग व्यक्तींच्या अ, लग्न, प्रेम, आकर्षण याविषयीच्या भावना, लैंगिक भावना याविषयी सुद्धा अ, तुम्हाला काय वाटतं? तुमचे काही अनुभव असतील किंवा तुमच्या काही सूचना असतील, तुमचे काही मतं असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आपण नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या चर्चासत्रामध्ये तुमच्या सगळ्या मतांचा, तुमच्या प्रश्नांचा आपण समावेश करून घेऊ आणि बोलत राहूयात अशाच एकेका मुद्द्यावरती. मैत्री, प्रेम, आकर्षण, लग्न, सेक्स व लैंगिकता, अ, नाती या सगळ्या मुद्द्यांवर आपण असंच एक एक करत अ, बोलत राहूयात आणि जोडून राहूयात MaitraCoolमध्ये. साथी आपल्या MaitraCoolमध्ये जॉईन करा. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा, ते आपल्या MaitraCool चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.
आणि सबस्क्राईब करा.
Yes, thank you, धन्यवाद, बाय बाय.
Okay, bye bye.